मस्का लावण्यात तुमचं आता आयुष्य जाणार आहे, तुम्ही करा. तुम्ही आता माननीय raj Thackeray, uddhav thackeray यांच्या भानगडीत कशाला पडताय? तुमच्या पक्षाचे प्रमुख अमित शाह आहेत, त्यांना विचारा, अमित शहाना विचारा
नाही, पण एकनाथ शिंदेही या प्रश्नावर थोडेसे रागावलेले पाहायला मिळाले, कारण आणि ते म्हटले की कामाचं बोला.
का रागवले, त्यांनाही नको आहे. मग कामाचंच करतोय ना आम्ही, तुम्ही तुमच्या कामाचं बघा. ते आता दरे गावात आहे, तिथून ते कदाचित त्यांच्या पक्षप्रमुखांना भेटायला दिल्लीत जातील, हां, तर ते त्यांचं काम करतील, आम्ही आमचं काम करू.
पण राऊत साहेब, raj Thackeray परदेशात आहेत, राज ठाकरे परदेशात आहेत, या महिना अखेरीस ते येतील परत भारतात.
राऊतसाहेब, अजित पवारांनी भूमिका मांडली की हिंदी भाषा
तर अशा वेळेस uddhav thackeray, raj Thackeray एकत्र भेटून काही चर्चेला सुरुवात होईल का? आतापर्यंत प्रस्ताव प्रतिसाद झालेले आहेत, पण ऍक्शन पाहायला मिळेल का पुढच्या काळात?
<laughs> हे कमी आहे का? हे कमी आहे का? हे जे सकारात्मक पाऊल दोन्ही बाजूंनी पडलं आहे हे तुम्हाला कमी वाटतंय का?
नाही, कमी नाही, पण याचा पुढचा भाग आपल्याला बघायला मिळेल.
नाही ना, मग ठीक आहे. मग पुढचा भाग आता कसा काय तुम्हाला सांगणार ना? सिनेमा असतो ना एक चांगला, शूटिंग चालू आहे, रील बनतायत. <laughs>
राऊतसाहेब, अजित पवारांनी म्हटलंय की हिंदी भाषा शिकली तर कुठं गैर आहे, विरोधक समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतात.
मी अजित पवारांच्या मताशी सहमत आहे. हिंदी भाषा शिकायला कोणाचीच अडचण नाही. शालेय अभ्यासक्रमात त्याची सक्ती होऊ नये याच्यावरती चर्चा सुरू आहे. मी वादही म्हणत नाही, चर्चा सुरू आहे.
पण त्यांनी तुम्हाला समाजात तेढ निर्माण करतात असं
कोणी तेढ निर्माण करत नाही. मग तुम्ही सांगा जाऊन तुमच्या पक्षप्रमुखांना, म्हणजे अमित शहांना, त्यांचे पक्षप्रमुख तेच आहेत ना, की अशी तेढ निर्माण करू नका.
तर अमित शाह येणार होते, हॅलिपॅडसाठी 1.5 कोटी खर्च केलेला आहे. 1.5 कोटीची उलाढाल झालेली आहे, त्यामुळे जनतेचा पैसा.
एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या, ते देशाचे गृहमंत्री आहेत. जरी आमचे मतभेद असले तरी ते देशाचे गृहमंत्री आहेत. याआधी सुद्धा पंतप्रधान, गृहमंत्री यांच्या संदर्भात अशा प्रकारचे हॅलिपॅड बनलेले आहेत. त्याच्यामुळे उगाच तुम्ही हे नसते वाद कशा करता करता? देशाचे गृहमंत्री आहेत, आमचे राजकीय मतभेद आहेत पण ते देशाचे गृहमंत्री या क्षणी आहेत, प्रधानमंत्री आहेत, संरक्षण मंत्री आहेत. त्यांची व्यवस्था करण्यासाठी हॅलिपॅड उभारला असेल तर तो शासकीय कामकाजाचा भाग असतो.
विलेपार्ले येथे थेट मंदिरावर तोडक कारवाई पालिकेकडून केली, त्याच्यानंतर आंदोलनाचा मोर्चा काढल्यानंतर वॉर्ड ऑफिसरला जे ते त्याची हकालपट्टी करण्यात आलेली.
आता त्याच्यावर